Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आमूलाग्र बदल करण्यात आले आहेत. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानभवनात माहिती दिली आहे, पाहूया.
थोड्याशा आमच्या महिला घाबरलेल्या होत्या, 15 जुलैपर्यंत आपला अर्ज गेला नाही तर आपलं कसं होणार. आता तर 31 जुलैपर्यंत दिली, 60 दिवस आहे. आणि जरी यदा कदाचित तिचा अर्ज हा ऑगस्टमध्ये मंजूर झाला तरी देखील तिला जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि हे साधारण आम्ही 15 ऑगस्ट ते रक्षाबंधन 19 ऑगस्ट आहे, 15 ते 19 पर्यंतच आम्हाला हा त्यांचा जो काही लाभ आहे तो लाभ आम्ही वितरित करणार आहोत.
दादा, या योजनेतल्या ज्या अटी शर्ती सरकारने पहिल्या निश्चित केलेल्या होत्या त्या आता शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे विरोधकांनी जो आरोप केलेला होता की लाभार्थीची संख्या कुठेतरी घटेल, त्याचा फायदा आता कशा पद्धतीने होईल?
ह्याच्यामध्ये लाभार्थी वगैरे काही नाही. आम्हाला खरोखरीच आमच्या मातेला, भगिनीला, आमच्या मुलींना ह्याचा लाभ द्यायचा होता. परंतु एखादी नवी योजना आली तर पहिल्यांदा निर्णय घेताना काही त्याच्यामध्ये त्रुटी राहतात. आमच्या लक्षात आलं, आमच्या महायुतीच्या अनेक आमदारांनी ही अडचण सांगितली, त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी हे प्रश्न निर्माण झालेत असं सांगितलं. त्याच्यामुळं आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला बालविकास मंत्र्यांनी ठरवलेलं होतं की सगळ्या अधिकारी वर्गाला घेऊन ह्याच्यात काही चेंजेस करायचे, ते चेंजेस केले. ते सभागृहामध्ये आपण तिथं सांगितले, तिथं फ्लोअरवर आणले आणि तुमच्यामार्फत महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत तमाम माझ्या मुलींना, माझ्या भगिनींना, माझ्या मातांना हा सगळा निरोप पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.